पुन्हा एकदा आपण थेट जाणार आहोत जायकवाडी धरण क्षेत्रामध्ये. सध्या या धरणातून मोठा विसर्ग सुरू झालाय आणि या सगळ्या परिस्थितीची पाहणी करण्यासाठी Girish Mahajan दाखल झाले. जायकवाडी धरणाचे सगळे 27 दरवाजे सध्या उघडण्यात आलेले आहेत. या मोसमातला सगळ्यात मोठा विसर्ग सध्या जायकवाडी धरणामधून सुरू झालाय. जायकवाडी धरणाच्या कॅचमेंट एरियामध्ये मोठा पाऊस सुरू आहे आणि त्याचा फटका आता नदी किनाऱ्यातल्या सगळ्या गावांना बसू शकतो. त्यामुळे सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. जवळपास गोदावरी नदीपात्रामध्ये 1.5 लाख क्युसेकनं विसर्ग सुरू झालाय आणि मंत्री Girish Mahajan या सगळ्या परिस्थितीची पाहणी करण्यासाठी धरण क्षेत्रामध्ये दाखल झाले.
1,70,000 एवढा विसर्ग करण्यात येतोय. 2006 नंतर पहिल्यांदाच जायकवाडीचं असं रौद्र रूप या ठिकाणी पाहायला मिळतं आहे आणि त्यामुळे नदीकाठच्या गावाला सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे आणि याच भागाची पाहणी करण्यासाठी मंत्री Girish Mahajan हे देखील पोहोचलेले आहेत. स्थानिक आमदार विलास भुमरे हे देखील आहेत आणि जायकवाडीचे अधिकारी देखील आहेत. काय परिस्थिती आहे पैठणची, तुम्ही पाहणी केलेली आहे आणि तुम्ही नागरिकांना काय आवाहन करणार आहात?
नाही, आपण बघतायत जायकवाडी धरणामध्ये आता 1,52,000 क्युसेसने आमचा डिस्चार्ज या ठिकाणी सुरू आहे. पण येवा जो आहे तो जवळपास 2,30,000 च्या स्पीडने, क्युसेसच्या स्पीडने या ठिकाणी आहे. म्हणजे वरच्या भागामध्ये कॅचमेंटमध्ये पाऊस खूप मोठ्या प्रमाणात होतोय. नगर आहे, नाशिकला आहे, रात्री खूप मोठा पाऊस झाला, अजून ते पाणी यायला वेळ आहे. परंतु या फ्री कॅचमेंटमध्ये सुद्धा जायकवाडीच्या खूप मोठा पाऊस या ठिकाणी होतोय आणि त्यामुळे धरणं जवळपास आता पूर्ण भरलेले आहेत आणि म्हणून पारणं सोडणं हे अपरिहार्य आहे. पण आता 1,52,000 क्युसेसने आम्ही पाणी सोडलेलं आहे. येवा जर लक्षात घेतला तर
70 आता 170 घ्या.
1.70 आणि मग येणारं पाणी हे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे की हा परत डिस्चार्ज आम्हाला पुन्हा वाढवावा लागेल आणि ह्या वाढवलं तर खालच्या गावांना थोडा धोका असतो. विशेष करून त्याच्या खाली पैठण शहर आहे, त्या पैठण शहरामध्ये पाणी जात आहे, आता गेलेलं आहे आणि म्हणून सगळ्यांना सतर्कतेचा इशारा आम्ही दिलेला आहे. खाली ग्रामीण भागामध्ये सुद्धा सगळ्यांना आम्ही अलर्ट केलेला आहे आणि प्रशासकीय आमची सगळी यंत्रणा आहे, आमचे जलसंपदा खात्याचे अधिकारी आहेत, खालचे जिल्हाधिकारी आहेत, प्रशासन आहे, पोलीस यंत्रणा आहेत, आमचे लोकप्रतिनिधी या ठिकाणी स्वतः भुमरे फिरत आहेत आणि परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे. पण पावसाचा अलर्ट अजून 2-3 दिवस सांगितलेला आहे, 30 तारखेपर्यंत सांगितलेला आहे. कालही इथे रेड अलर्ट होता, आता रेड अलर्ट निघून गेलेला आहे. पण पाऊस केव्हा काय पडेल काही सांगता येत नाही आणि म्हणून या ठिकाणी आम्ही सगळी खबरदारी घेतलेली आहे.
आता आम्ही थोडा डिस्चार्ज वाढवणार आहोत. येवा आणि डिस्चार्ज याच्यामध्ये 50 क्युसेसचा फरक असावा, 50,000 क्युसेसचा असं एक गणित आहे. त्यामुळे अजून आपल्याला स्कोप आहे, अजून आपण 30-40 हजार क्युसेस पाणी वाढवू शकतो. आणि तशी सगळ्या यंत्रणा आमची ते अलर्ट मोडवर आहे.
मराठवाड्यातली काय स्थिती आहे?
नाही, मराठवाड्यात अनेक ठिकाणी खरं आहे, कालही रेड अलर्ट होता, संध्याकाळपासून पाऊस सगळीकडे होतोय. पण ज्या 3-4 दिवसापूर्वी जी परिस्थिती होती त्यापेक्षा थोडी परिस्थिती आता सुधारलेली आहे. पण अजूनही पाऊस अनेक भागामध्ये या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे नद्या आहेत, नाले आहेत, ओढे ते पूर्ण क्षमतेने वाहत आहेत. काही ठिकाणी गावांमध्ये पाणी घुसलेलं आहे, ग्रामीण भागामध्ये पाणी खेड्यांमध्ये गेलेलं आहे. पण आमची सगळी यंत्रणा अलर्ट मोडवर आहे. सगळ्या लोकांना जिथे धोका आहे तिथून आम्ही त्यांना हलवलेलं आहे, त्यांना सुरक्षित स्थळी त्या ठिकाणी नेलेलं आहे. त्यांची जेवणाची, राहण्याची, खाण्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे. माननीय मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी, माननीय आमचे उपमुख्यमंत्री आहेत दोन्ही, शिंदे साहेब आहेत, दादा आहेत, हे सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. आणि त्यामुळे आता कुठे कॅज्युअल्टी, मनुष्यहानी किंवा जनावरं वाहून गेली, पण आता तसं होत नाही आहे. याचंच कारण आहे की आम्ही सगळ्यांना आधीच अलर्ट केलेलं आहे आणि सुरक्षित स्थळी त्या ठिकाणी पाठवलेलं आहे.
लोकांना काय आवाहन कराल? लोकांना काय आवाहन?
लोकांना मी तेच सांगणार आहे की आता आपण इथे बघितलं तर पर्यटक मोठ्या संख्येमध्ये आहेत. आता पर्यटन अगदी टाळावं 100%, कुठेही असो पर्यटनासाठी कोणी बाहेर येऊ नये. नदीकाठच्या लोकांना जो सतर्कतेचा इशारा दिलेला आहे त्यांना प्रशासन ज्या सूचना देईल त्या त्यांनी पाळल्या पाहिजेत. अनेक ठिकाणी लोकांना नाही आम्ही जाणार नाही, आमचं मग घरांचं काय, आमचं सामानाचं काय, याचं काय, पण आपला जीव महत्त्वाचा आहे आणि म्हणून प्रशासन जे जे सांगेल त्याप्रमाणे.
तर Girish महाजनांनी सांगितलेलं आहे की सगळ्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. पूरस्थितीच्या या सगळ्या घडामोडींवर आपलं लक्ष असणारच आहे. मात्र बुलेटिनमध्ये आणखी एक